नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पॅंथर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने 10/12/2024ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची विटंबना करणाऱ्या सोपान दत्ता पवार ह्यास आजन्म कारावास व फाशी देण्यात यावी यासाठी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. पॅंथर्स पार्टीच्या वतीने ह्या घटनेमागे काही राजकीय लोकांचा हात असावा याची उच्चस्तरीय चौकशी झालीच पाहिजे व गुन्हेगाराला फाशी किंवा आजन्म कारावास झाला पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक महापुरुषास शासनाकडून स्वच्छता व देखरेखीसाठी कर्मचारी नियुक्त करण्यात यावेत, जेणेकरून जातीयता निर्माण होणार नाही, भारत देश एकसंघ राहील. या सर्व बाबीचा विचार न केल्यास पॅंथर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने दक्षता घ्यावी अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले आहे. निवेदन देताना परभणी जिल्हाध्यक्ष सुधीर विठ्ठलराव दुधोडे, जिल्हाध्यक्ष किशन कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश खरात, जिल्हा सचिव दिलीप कांबळे, तालुका संघटक हरिभाऊ हातागळे, सखाराम उजागर, नारायण खिल्लारे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही निवेदन याच्या अगोदर पण दिलं. हा, हे आमचं नाही म्हणलं तरी 25 असेल निवेदन. हा, प्रत्येक नगरातून एक निवेदन चाललंय कलेक्टर साहेबाला, पोलीस प्रशासनाला सांगायचं तात्पर्य हेच आहे की आम्ही शांतपणे जाऊ लागलो. हा, जाऊ लागलो तात्वा तिथं आम्ही बसू लागलो पुतळ्याच्या बाजूला, तरी आम्हाला न बसू देता तिकडे जाऊन लाठीचार्ज अगोदर केलं, त्यानंतर ते फायर, स्मोक फायर वगैरे ते केलं. हे पोलीस प्रशासनाला करायची काय गरज होती? हे आम्हाला म्हणून हे पण यांचं पोलीस प्रशासनाचं पण आम्हाला पाहिजे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.